कधीकधी विश्वास इतका आंधळा असतो की तो माणसाला मृत्यूपर्यंत नेतो. ही घटना आहे अशा एका स्त्रीची जी मुलासाठी झुरत होती आणि अंधश्रद्धेच्या काळ्या विळख्यात अडकून कायमची हरवली. अनुराधा यादव नाव फारसं कोणाला ठाऊक नसेल, पण तिच्या मृत्यूमागचं सत्य संपूर्ण समाजाला हादरवून टाकणारं आहे. अनुराधा यादव 35 वर्षांची होती. शिक्षण घेऊनही आयुष्य गावातच अडकलेलं. तिचं लग्न झालं होतं 2014मध्ये रणजित यादवशी. गाव नेपुरा, जिल्हा आझमगड, उत्तर प्रदेश. 11 वर्ष झाली, पण एकही मूल नाही. सुरुवातीला दोघं प्रेमाने राहिले, पण समाजाचे आणि कुटुंबाचे टोमणे हळूहळू तिच्यावर दगडासारखे पडायला लागले. मूल नाही म्हणून तू अपवित्र, मूळ दोष आहे तुझा, तू आमच्या घराची कुलक्षणी आहेस, हे शब्द तिचं मन पोखरत गेले. अनुराधा माहेरी आली होती तिच्या वडिलांकडे. ती फक्त शांतता शोधत होती, पण तिथे मिळाला तिला एक अंधश्रद्धेचा प्रस्ताव. तिचे वडील म्हणाले, आपल्या गावात एक बाबा आहे, फारच प्रभावशील आहे, देवाचा अवतार वाटतो. हा बाबा गावात शांत बाबा म्हणून ओळखला जायचा. लोक म्हणायचे, ज्याला मूल होत नाही त्याचा तो भाग्य बदलतो. लोकांचं ऐकून अनुराधाने बाबाकडे जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी तिच्याकडून 22,000 रुपये घेतले आणि आश्वासन दिलं, 5 दिवसात मूल होईल. अनुराधा हसली. तिने त्या हसण्यात संपूर्ण आयुष्य पाहिलं. रविवारच्या रात्री, गाव पहलवानपूर, घटनेचं ठिकाण एका छोट्याशा घरात, जिथे फक्त बाबा आणि अनुराधा होते. खिडक्या बंद, दारं आतून कडे लावलेली. घरात मंद दिवा. बाबा म्हणाला, तुझ्यावर भूत आहे आणि हाच मूळ दोष आहे, क्रिया करावी लागेल. अनुराधाच्या भोळ्या नजरेने होकार दिला. त्यानं सुरुवात केली. मंत्रोच्चार, दुपारी धूर, कपाळावर भस्म. काही वेळाने तो तिला एक कडवट द्रव पाजतो. ती द्रव पिल्यानंतर तिला गरगरल्यासारखं होऊ लागलं. बाबा तिचा गळा दाबतो. भूत बाहेर येत नाहीये, अजून दम लाव. अनुराधा हळूहळू निश्चल होते. काही वेळाने अनुराधा बेशुद्ध होते. बाबा बाहेर येतो आणि कुटुंबाला सांगतो, ती थोड्या वेळात शुद्धीवर येईल. पण बराच वेळ होऊन जातो, पण अनुराधा काही उठत नाही. काळजीपोटी रणजित आणि घरचे तिला घेऊन जिल्हा रुग्णालयात जातात. डॉक्टरांचे शब्द शेवटचे ठरतात. ही महिला मृत अवस्थेत इथे आणली गेली आहे. हे ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. सगळे बाबाच्या ठिकाणी पोचले, पण बाबा तो गायब. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांनी निर्णय घेतला. अनुराधाचा मृतदेह मंदिरासमोर ठेवला गेला. बाबाच्या घरासमोरील मंदिर, तिथे गर्दी जमली. राग, हळहळ आणि न्यायाची मागणी लोक करत होते. पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोस्टमार्टम रिपोर्ट मागवला गेला. पोलीस अधिकारी रमेश चौधरी आणि तेहबरपूर पोलीस स्टेशनमधील पोलीस कर्मचाऱ्यांनी तपास हाती घेतला. पोस्टमॉर्टम रिपोर्टात निष्कर्ष आला, गर्दनदाब, श्वास बंद पडल्यामुळे मृत्यू. हा अपघात नव्हता, हा खून होता. बाबा कोण होता? रामसिंग यादव, पूर्वी रेल्वेत काम करणारा, नंतर देवीचा साक्षात्कार झाला म्हणून मांत्रिक बनलेला. एका वेळी त्याच्यावर अल्पवयीन मुलीवर आरोप झालेला होता. अनुराधाचा नवरा रणजित याला पोलिसांनी विचारणा केली, तुला माहीत नव्हतं का की तो काय करत होता? माहिती होतं, पण मला फक्त मूल हवं होतं. त्याने कबूल केलं. मीच आग्रह केला, मीच पैसे दिले. मला वाटलं देव आहे तो. अनुराधा त्याच्या श्रद्धेची बळी ठरली. नवऱ्याच्या आंधळ्या विश्वासाची किंमत तिला मोजावी लागली तिचा जीव देऊन. अनुराधा गेली, बाबा अटक झाला, रणजितवरही खटला सुरू आहे. पण प्रश्न अजूनही तेच आहेत. श्रद्धा अंध झाली की काय होतं? शिक्षण असूनही आपण एवढे असहाय्य का आहोत? मूल न होणं म्हणजे पाप का? अनुराधाची कथा संपली, पण तिच्यासारख्या शेकडो अनुराधा अजूनही अंधश्रद्धेच्या गार्दात अडकलेल्या आहेत. ही घटना तुम्हाला खटकली असेल, दुखावलीही असेल, पण सत्य तसंच असतं, उघडं आणि थंड. कृपया अंधश्रद्धेला थारा देऊ नका. श्रद्धा ठेवा, पण शहाणपणात. अनुराधा यादव ही शिक्षित असूनही मूल न झाल्यामुळे समाजाच्या आणि कुटुंबाच्या दबावाखाली अंधश्रद्धेच्या मार्गावर ढकलली गेली. आजही अनेक घरांमध्ये, विशेषतः ग्रामीण भागात, अंधश्रद्धा ही उपाय मानली जाते. बाबा, तांत्रिक, भूत, नवस उपवास या गोष्टी आजही विज्ञानाच्या युगात चालतात. भारतीय समाजात मूल नसणं अजूनही कलंक मानलं जातं, विशेषतः महिलांसाठी. अनुराधावर 11 वर्षाच्या विवाहानंतरही समाज, नवरा, कुटुंब, सासर व माहेर या सगळ्यांनी दबाव टाकला. यातूनच ती एक अशा वाटेवर गेली जिथे जीव गमवावा लागला. मूल नाही झालं की लगेचच बोट महिलाकडेच जातो. तुझा दोष आहे, कुलक्षणी आहेस, तुझ्यावर भूत आहे, असं म्हणणं ही मानसिक हिंसा आहे. या घटनेतही नवरा रणजित यादव स्वतः बाबांकडे तिला घेऊन गेला, म्हणजे तिला दोष देणं आधीच सुरू झालं होतं. मांत्रिक म्हणवणारा बाबा रामसिंग यादव याने फक्त पैसे घेतले नाहीत, तर भूत काढण्याच्या नावाखाली मारहाण केली, गळा दाबला आणि विषारी द्रव पाजला. हे म्हणजे थेट हत्या. अशा बाबावर विश्वास ठेवणे म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात घालणे आहे. या प्रकरणाने पुन्हा एकदा अधोरेखित केलं की अंधश्रद्धा निर्मूलन कायदा हा प्रत्येक राज्यात सक्तीने लागू होणं अत्यावश्यक आहे. लोकांनी जागरूक राहणं, अशा बाबांवर विश्वास न ठेवणं आणि अशा प्रकारांना विरोध करणं ही काळाची गरज आहे. अनुराधा ही एका मध्यमवर्गीय सुशिक्षित घरातील होती, तरीही परिस्थिती आणि भावना अशा ताणतणावात आल्या की तिने अंधविश्वासाचा आधार घेतला. यातून हे स्पष्ट होतं की शिक्षण फक्त शाळा कॉलेज पुरता नको, तर समाजशास्त्र, विवेक, विज्ञान आणि स्त्री अधिकार या बाबतीतही असावं लागतं. अनुराधाची घटना अनेक घरात घडत असते, फक्त ती बातमी होत नाही. सासूने तांत्रिकाचा सल्ला घेतला, बायकोला भूत आहे म्हणून पूजा केली, मुलगी अज्ञात आजाराने गेली म्हणे देवीचा कोप. अशा गोष्टी अजून ऐकू येतात. हे थांबवायचे असेल तर समाज, कायदा आणि आपण सर्वांनीच सजग व्हायला हवं. अंधश्रद्धा ही श्रद्धेची विकृती आहे.
माणूस जेव्हा विवेक विसरतो तेव्हा श्रद्धा ही शस्त्र बनते आणि तीच बळी घेते. ती काही देवी नव्हती, ती एक साधी बाई होती. मूल हवं होतं तिला, एवढंच ना मागणं तिचं. पण समाजाने काय केलं? तिच्या गर्भाशयावर नव्हे तर तिच्या अस्तित्वावर शंका घेतली. कोणी म्हणालं भूत आहे अंगावर, कोणी म्हणालं तुझा दोष आहे. आणि जेव्हा सगळं अपयशी ठरलं तेव्हा तिला न्याय मिळवून देण्यासाठी नाही तर भूत काढण्यासाठी तिला एका मांत्रिकाकडे घेऊन गेले. त्या घरात एक बाई श्वास घेत होती. तिचा गळा हळूहळू दाबला जात होता आणि बाहेर तिचं कुटुंब वाट पाहत होतं, मूल होईल म्हणे. ती मेली, पण मृत्यूचं कारण भूत नव्हतं. मृत्यूचं खरं कारण होतं अंधश्रद्धा, समाजाचं अज्ञान आणि तिच्यावर ठेवलेला आंधळा विश्वास. आजही तिचं नाव कोणाला आठवत नाही, पण बाबा मात्र अजून कुठल्या तरी गावात पूजा करतोय, अजून कोणीतरी नवस मांडतोय, अजून कोणीतरी एका लेकराची आशा बाळगून स्वतःचं शुद्धीकरण करून घेतोय. अंधश्रद्धा कधीच एकट्याचा बळी घेत नाही, ती अख्खं घर संपवते. 21व्या शतकातही कधी तो एक दिवस येईल जेव्हा मूल न झाल्यावर बाईला दोष देणं थांबेल, जेव्हा उपायाच्या नावाखाली तिचा जीव घेणं थांबेल. तो दिवस लवकर यावा हीच इच्छा आहे. अन्यथा प्रत्येक अनुराधा अशीच शांतपणे मरत जाईल आणि आपण अजूनही अंधश्रद्धेत राहू. मंडळी, दरम्यान यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला या अशा सत्यकथांमध्ये रस असेल तर Crime Code Marathi या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सतर्क रहा, सावधान रहा. धन्यवाद.